माननीय बोने अध्यक्ष वीरशैव लिंगायत सेवा ट्रस्ट केशवनगर मुंडवा पुणे बसव भक्त लिंगायत समाज केशव नगर, नगर येथील अभ्यासू मनमिळावू खंबीर नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते सदैव सेवेसाठी तत्पर असणारे सहकार्य करणारे माननीय ओमकान बोने यांचा अभिष्टचिंतन सोहळा बसवेश्वर अनुभव मंडप लिंगायत समाज मंदिर कुंभारवाडा केशवनगर मुंडवा येथे आनंदात संपन्न झाला यावेळी माननीय ओमकान बोने यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याबरोबर लग्नाचा वाढदिवस त्याचबरोबर लिंगायत समाजातील पंधरा जणांचा वाढदिवस त्यामध्ये लक्ष्मण जाबा सिद्धू मेहत्रे रवींद्र जतकर तुकाराम पाटील काशीनाथ डोळे प्रकाश घेवारी भागवत नाना हिंगमिरे रमेश जमगी विठ्ठल परचुंडे रुद्रमणी स्वामी भारत जिरवणकर यांचा मोठ्या आनंदात व उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला सगळ्यांना शरण शरणात्री आज दिवसभर वाढदिवसाच्या निमित्त बरेचसे फोन आले आणि खूप लोक शुभेच्छा दिले आणि आज ह्या ठिकाणी बसव मंडपच्या आपल्या मंदिरात इकडे खूप मोठमोठे लोक येऊन शुभेच्छा दिले आणि नगरसेवक नगर सगळ्यांनी खूप वेळ मला त्यांची शुभेच्छा दिले आणि आशीर्वाद दिले माझे नक्कीच आयुष्य वाढेल असं मला आज, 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 आज वाटतोय सगळ्यांच्या शुभेच्छांचा वर्षा भरपूर झालेला आहे आणि सगळ्यांचे आशीर्वाद भेटले सगळे आल्याबद्दल सगळ्यांचे आभारी पण आहे धन्यवाद सगळ्यांना या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे सूत्रसंचालन व स्वागत मान्यवरांचे आभार माननीय भागवत नाना मिरे यांनी केले महेशकुबा लक्ष्मीताई बुर्ले लिंगायत समाज केशवनगर महिला अध्यक्ष मल्लिकार्जुन सरजे कार्याध्यक्ष संतोष यादवडे उपाध्यक्ष वडगाव शेरी वीरशैव सेवा मंडळ सतीश कुंडाले मलम्मा ताई जाबा निर्मलताई जतकर नानी हिमगिरे गंगाताई बुर्ले राजश्री होल्ड मलम्मा होल्ड ललिता ताई सातेगिरी जगदेवी खजगे संगीता हवा साधना कुलकर्णी लोहिताई होनाळे सगळ्यांना शरण शरणार्थी लिंग समाजाचे अध्यक्ष बोने आणि त्यांच्या मिसेस लग्नाचा वाढदिवस काल होत आणि आज बड्डे पण आहे आणि त्यांच्या बरोबर अजून पंधरा जणांचा बड्डे आहे सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा माझ्याकडनं निंगा समाजातर्फेनी खूप शुभेच्छा माननीय ओमकांत बोने यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील पदाधिकारी सामाजिक शैक्षणिक राजकीय तसेच सरकारी कर्मचारी मांजरी लिंगायत समाज वीरशैव लिंगायत समाज सेवा, सेवा ट्रस्ट केशवनगरचे संचालक मंडळ पदाधिकारी कार्यकर्ते वडगाव शेरी लिंगायत समाज मांजरी बुद्रुक केशवनगर मुंडवा महादेवनगर हडपसर भागातील सर्व पक्षाचे पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते वीर शैव लिंगाय समाजसेवा ट्रस्ट महिला मंडळ अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ मुंढवा केशव नगर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आज या ठिकाणी महादेव मंदिर बसवेश्वर भवन या ठिकाणी होमकंत बोने यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं समाजातील सर्व स्तरातील लोक या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिले होते तर सर्वांचं ट्रस्टच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत आणि समाजातील इतर आठ दहा लोकांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला सर्व समाजातील लोकांनी महिला बंधू भगिनींनी सर्वांनी यामध्ये सहभागी घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीत हा वाढदिवसाचा कार्यक्रम सर्व समाज बांधवांनी उत्स्फूर्तपणे पार पाडला त्याबद्दल वीर समाज समाजसेवा ट्रस्टच्या वतीनं सर्व समाज बांधवांचं भगिनींच आम्ही मनापासून आभार मानतो आणि या कार्यक्रमाला सर्वांनी शुभेच्छा दिल्या त्या मनापासून आम्ही आभार मानतो आज एक जून रोजी वीर समाज सेवा ट्रस्ट यांच्यातर्फे समाजातील विविध मान्यवरांचा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात साजरा झाला त्यावेळेस या सत्कारामध्ये आणि मान्यवरांमध्ये मान्य ओमकांतजी बोने त्याचप्रमाणे रवींद्र चतकर प्रकाश घेवारी तुकारामजी पाटील नाना इंग्मिरे त्याचप्रमाणे प्रकाश घेवारी सिद्धू मेहत्रे आणि मंदिराचे स्वामी असे अनेक पंधरा जणांचा वाढदिवस खूप धूमधाटक्यात साजरा झाला आणि समाजाला अशीच प्रेरणा यावी आणि असे कार्यक्रम वारंवार व्हावेत आणि समाज एकत्र यावा यामागील हीच भावना आहे आणि याप्रमाणे समाज एकत्र आल्यानंतर समाजाची उन्नती नक्कीच होणार आहे या कार्यक्रमास माझ्याकडून माझ्या परिवाराकडून मी अनेक शुभेच्छा देतो असे कार्यक्रम वारंवार व्हावे अशी विनंती बसवचरणी करतो हीच प्रार्थना <पुजाताग कोद्रे> आलेल्या मान्यवरांमध्ये माजी नगरसेविका पूजाताई कोदरे भैया कोदरे माननीय संदीप दादा लोणकर हडपसर विधानसभा अध्यक्ष भाजपा माननीय दादा कांबळे माजी पंचायत समिती सदस्य माननीय देवाभाऊ भाट विद्यमान संचालक पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक माननीय डॉक्टर दादा कोदरे माजी सदस्य ग्रामपंचायत माननीय अमित आबा घुले माजी उपसरपंच पंसा, ग्रामपंचायत माननीय अजित आबा घुले नियुक्त नगरसेवक माननीय प्रधान माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय महादेव दंदी आर पी आय हडपसर विधानसभा अध्यक्ष माननीय पंकजभाऊ कोदरे पुणे शहर उपसंघटक शिवसेना शिंदे गट माननीय अशोक भंडारी माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय सतीश शिरोळे सरचिटणीस भाजपा माननीय संतोष पाखरे माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश ढाकणे माननीय बाळासाहेब विभूते माननीय मनीष महाजन माननीय वीरभद्र नवखंडे लिंगप्पा कौंची वीरांना वामा शनी मलबादे प्रदीप पाटील ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष प्रशांत अलमेल राजप्पा मंठाळे मल्लिकार्जुन मुलगे राजू शेठ चपळे उमेश चिंचोळे मित्र मंडळी सर्व लिंगायत बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते तसेच या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये लिंगायत समाज बांधव आणि भगिनी तसेच शिवा होन्नाळी विठ्ठल बिराजदार नरसिंग मुले अशोक विभूते रवी मुलगे धनाजी वणाजे कुमार खजुरे नागेश पाटील सोमनाथ घोटावडे शिवसरने पाटील सतीश कुमदाळे बसू होणारे चंद्रकांत डुकरे शिवानंद खजगे अरुण गुरव मनोज रासकर सागर इंदुलकर मनीष महाजन उमेश चिंचोले राजू शिंदे संतोष शिंदे एकता तरुण मित्रमंडळाचे कार्यकर्ते धनराज बोजगे सुरेश खजगे चंद्रकांत बिराजदार कलानी मुलगे खंडे रवी गुडाप्पा वीरशैव शैव लिंगाय समा सेवा ट्रस्ट च्या महिला मंडळ आणि सर्व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्वप्रथम नमस्कार सर्वांना आज खरंच खूप आनंद वाटतो की आज एक जून आज आपल्या सर्वांचे लाडके आमचे दादा मोने दादा यांचा आज वाढदिवस खूप थातामागत आज वाढदिवस साजरा होत आहे आणि बाकी आज नऊ जणांचाही वाढदिवस आहे आज खरंच खूप आनंद वाटतो की ऐंशी वर्षाच्या पुढच्या आजी सुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेल्या आहेत पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने या सगळ्या वाढदिवसाच्या लोकांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अनंत शुभेच्छा देते आणि थांबते थँक्यू सो मच

आज या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक ओमकारजी बोने साहेब यांचा आज वाढदिवस त्यांना वाढदिवसाला लग्ना कोटी कोटी अशा शुभेच्छा देतो आणि आज त्यांच्या लग्नाचाही वाढदिवस आहे त्या ताई साहेबांना आणि बोने साहेबांना लग्नाच्या वाढदिवसाही शुभेच्छा देतो बोने साहेबांच्या संदर्भात बोलाव असं वाटतं की सगळे शांत शांत माणूस शांत संयमी माणूस सगळ्यांना आपल्याला आपल्याला बरोबर घेऊन चालणारे व्यक्तिमत्व आणि कुणाला हा अरेला कार्य न करणारी माणसं

गोळा आणि सर्वांवर एक विश्वास ठेवून काम करणारा समाज आहे सगळ्यांनी एक बसवेश्वर महाराजांनी जसं सांगितलं की मानवता धर्म हा एक सर्वश्रेष्ठ धर्म आहे आणि त्या आधारित तुम्ही या ठिकाणी केशवनगर मध्ये खूप चांगल्या पद्धतीत या ठिकाणी एकोप्यानी राहता एकोप्यानी काम करता बोलींसारखे कार्यकर्ते समाजाला पाठबळ देतात आणि म्हणून एवढी मोठी संघटना या ठिकाणी उभं राहते आणि असे तुमची सर्वांची साथ होमदाला आहे त्यामुळेच हे सर्व घडत आहे मी आधीच न बोलता बसवशेनी प्रार्थना करेल की या ठिकाणी जे जे चांगलं काही करता येईल त्या त्या चांगल्या कामामध्ये माझं नक्कीच पूर्ण फुलास या ठिकाणी हात राहील आणि पुन्हा एकदा मी आमच्या कांबळे कुटुंबियाच्या वतीनं हडपसर विधानसभेचे आमदार चेतन तुपे पाटील यांच्या वतीनं व सर्व आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या वतीनं आज त्यांचा हो त्यांचा वाढदिवस आहे त्या सर्वांनाच मी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद सर्वांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि खास करून गोने साहेबांना आणि त्यांच्या सभासदांचे मी अभिनंदन करतो दे की बाबा त्यांनी हा जो विडा उचललेला आहे इथे मंदिर बांधून हिथे जे तयार करायचं आपल्याला मंदिर बसवेश्वर महाराजांचं मी त्याबद्दलही त्यांना ते शुभेच्छा देतो आणि जो काही त्यासाठी आमचा हातभार लागणारे आमच्या केशव नगरवासियांच्या नेत्यांचा असतील आमच्या सगळ्या जोडीदारांचा असेल आम्ही शंभर टक्के त्यात आम्ही त्या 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 सहकार्य करणार आहोत आणि दादा मी दोन दिवसापूर्वी पुणे साहेबांचे बॅनर बघितले बॅनर बघितले फक्त मी फोटो बघत होतो माझ्या मित्रांनी मला सांगितलं वाढदिवस आहे मला काही लोकांच्या नाव माहिती नाही आहे आपल्या बोलायला वाढदिवस हिंगेरे सर्वांच म्हणजे सर्वांचाच वाढदिवस आहे आणि सर्वांना वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला बोलण्या बोलण्याबद्दल मला थोडं बोलायचं बदल बदल मला सांगायचं कर्नाटक मधील एका काम चालू केला आणि तिथून त्यांनी त्यांच्या व्यवसायाची सुरुवात केली आज ते म्हणजे थोडं काम करून करून म्हणजे आज ते एक मोठे व्यावसायिक झाले आज एवढा मोठा संघर्ष केला त्यांनी आणि या संघर्षामधून त्यांनी एवढे आज उठले आहेत सर्व मोठं काम तयार करणं बनवणं म्हणजे एवढं मोठं काम त्यांनी इथं येऊन केलं हे म्हणजे खूप मोठं काम आहे म्हणजे काही नसतांनी इच्छा शिवण्यात्री विश्व निर्माण करणं या म्हणतात म्हणजे जक्कर साहेबांनी केलेलं आहे हिंदे साहेबांनी पण केलेलं आहे मी असं नाही म्हणत सर्वांनी केलं म्हणजे आणि बोल्या म्हणजे विशेष दुसरं काम म्हणजे सर्व समाज गोळा केला म्हणजे चक्कर काही झालं तुमच्या पाचव्या जणांमध्ये खूप मोठा खेळ आहे आणि तो समाज गोळा करून आणि काही जागा धरून मंदिर बांधणं हे काही सोपं काम नाही आहे म्हणजे आमचं हे झालं आहे तुमचंही झालेलं आहे सर्व इथं आणि जसं आमचं पण टिकण तुमचं पण आम्ही टिकू म्हणजे आता आम्ही सगळे तुम्हाला आता दादा आहे देवाबाद आहे दादा आहे मी पण आहे पण आम्ही इथं पण सरकारी यंत्रणा इथं हातच लावून देणार नाही कार्पोरेट सुद्धा कोणी उद्या आमची तुम्हाला ही साथ असेल एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि सर्वांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो मित्र परिवार सर्व समाजातील समाज बांधव यांचं मी प्रथम कामानं स्वागत करतो महाराष्ट्राचे आराध्य देवत राजे दे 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 शिवछत्रपती वशेश्वर महाराजांना विनम्र अभिवादन करतो आणि उमाकांत घोरे यांना पुढील भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि मित्र लिंगायत समाज सेवा ट्रस्टचे अध्यक्ष त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी लिंगायत समाज आघाडी खडपसर मतदारसंघाचे अध्यक्ष एक यशस्वी उद्योजक आमचे मित्र ओमकांतजी भोलेसाहेब यांचा आज वाढदिवस त्याचप्रमाणे या लिंगायत समाजसेवा ट्रस्टचे बाकीचे सभासद सदस्य प्रमुख कार्यकारी म्हणून जे ज्यांच्याकडे आपण पाहतो असे आमचे मार्गदर्शक रवींद्र मामा जतकर त्याचप्रमाणे भागवत नाना प्रकाश घेवाने साहेब त्याचप्रमाणे काशीनाथजी डोळे काका तुकारामजी पाटील इराणा वामा त्याचप्रमाणे बसवराजी बर्गे आणि आमचं सेतू सिद्ध <laughs> मेद्रे असे काहींचा नामोल्लेख राहिला असेल त्यांचा वाढदिवस असेल त्यांचा तर माफ करा या सर्वांचाच आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच एका समारंभाच्या निमित्ताने आपण सगळेजण या लिंगायत समाजसेवा ट्रस्टचे समाजाचे सगळे सदस्य असतील सर्व नागरिक असतील सर्व बोले साहेब दत्तकर बाबा आणि आज ज्यांचा त्यांचा वाढदिवस आहे त्यांचे सर्व मित्र परिवार असेल उपस्थित सर्वच जण आपण सर्वांना सर्वांना मी विनंती करतो उपस्थितांना की आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या सगळ्यांना वाढदिवसाच्या आपण शुभेच्छा द्यापूर्वी गोरे साहेबांचा लग्नाचाही वाढदिवस होता काल आणि अतिशय जोरदार पद्धतीनं भोले साहेबांची वहिनी असतील आमच्या अग्र पद्धतीने साजरा केला की बोले साहेबांना कदाचित जरा वाटला असेल माझं लग्न तरी एवढं मोठं झालं होतं लग्न सुद्धा थोडी मोठी माझी बत्तीस सत्तावीस वर्षानंतर बघा तुम्हाला योग आला पुन्हा लग्न करायचं असं हरकत नाही तर या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आताच आमचे मित्र देवान देवेंद्रजी पाटे यांनी उल्लेख केला भोने साहेबांच्या फोटो चा भाग महानगरपालिकेचा फोटो आहे चित्र आहे शंभर टक्के लोकशाहीमध्ये प्रत्येकाला सार्वजनिक निवडणूक होत असते त्याच्यामध्ये प्रत्येकाचा अधिकार आहे आणि इच्छा असणे स्वाभाविक आहे ज्या पद्धतीनं भोने साहेब असतील जक्कर माम असतील प्रकाश गेवडे साहेब असतील ह्या सगळी मंडळी या परिसरामध्ये ज्या संख्येनं मी फक्त म्हणत नाही असं की लिंगायत समाज हा जरी संख्येने असला चांगल्या संख्येने त्यामुळे स्वाभाविकपणे त्यांनी अपेक्षा ठेवली पाहिजे परंतु त्याच्या पवित्र लिंगायत समाज हा त्या सर्व समाजांमध्ये अतिशय शांतता प्रिय सगळ्यांशी समुख्यानी राहणारा समाज म्हणून आपण त्यांच्याकडे त्यामुळं त्या समाजामधून जर एखादं नेतृत्व घडत असेल कोणी असेल तर शंभर टक्के आमच्याही त्याला शुभेच्छा राहतील कारण चांगलं तिथं काम होत असत बर मामा चांगलं तिथं होत असत आणि चांगल्या विचाराची लोक समाज घडवण्यासाठी एकत्र असतील त्यांचा समाज आणि इतर समाजांना बरोबर घेत असतील तर शंभर टक्के चांगल्या कामाला गेला आपण त्याला शुभेच्छा द्या काहीतर आपण या गावामध्ये पाहतो काही लोक असतात की चांगलं माझ्या आतून नाही झालं म्हणून फक्त पण चांगलं काम जरी घडत असेल तरी त्याच्यात खोडं राहणार आहे ना पुढे जेव्हा शेवट नहीं नहीं। ते तुम्हाला नाही म्हटलं तुम्हाला कल्पना असेल काम चांगलं आहे पण ते माझ्या हातून नाही झालं म्हणून घोडा करणार ही वृत्ती वाईट आहे राजकारणात ही अशी अतिशय अपप्रवृत्ती आहे आणि अशा अपप्रवृत्तीच्या लोकांना आपल्या सगळ्यांनी लांब ठेवणं गरजेचं हे राजकीय व्यासपीठ नाहीये मला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्यायला गे परंतु ओघ्याने बोललो हरकत नाही मी आपल्या सर्वांना या निमित्त सांगू इच्छितो आपण ज्या जागेमध्ये आता आहोत हे बसवेश्वर भवन त्याला आपण म्हणतो या ठिकाणी अल्पावधीमध्ये आपल्या सर्व समाज समाजाचे सर्व कार्यकारी सदस्य जे आहेत त्या सगळ्यांच्या प्रयत्नातून सर्व समाजाच्या घटकातून इथं चांगल्या प्रकारे सुधारणा होती विकसित होत आहे भविष्यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे जसं की मी पर्याय येणं असतं साहेब आता अजून काही कामं राहिली तुम्ही चांगल्या पद्धतीने आता महाराजांचं मंदिर इकडे दोन्ही मंदिरं झालेली आहेत आणि आता आपल्याला कंपाऊंड वॉलचं काम असेल इथं मंडप असेल मागे जर साहेबांनी आवाहन केलं होतं बसुश्वर महाराजांच्या जयंतीच्या दिवशी त्यानंतर कॉलेजचा विषय असेल सभामंडप हा शेवट शेवटी शेवटच्या टप्प्यामध्ये पण त्या दोन तीन गोष्टी येत्या तीन चार महिन्यामध्ये आपण सगळ्यांचं सहकार्य इथं देवेंद्रजी देवाशेने आता सांगितले आणि सगळीच मंडळी या ठिकाणी चांगल्या प्रकारे सगळं हाताने आणि मनापासून मदत करतो कारण शेवटी धार्मिक कार्य हे जे धार्मिक कार्य इथे ही जी मनापासून जी मदत येते ती महत्वाची असते मग त्याचं आणि माझं काहीतरी बोलायचं अशा लोकांकडनं मदतीला जाऊ नका काय माझं तुम्हाला आग्रह नाही त्यांच्या वाट्याची मदत मी करत मी असे करून तुमचं हे मंदिर ज्या पद्धतीने आपण बसवेश्वर महाराजांची जयंती चांगल्या पद्धतीने होते असा शब्द दिला होता पूर्ण झालेलं आहे आणि भविष्यात राहिलेली कामडी आहेत ती पण सगळ्यांना मी आश्वासन देतो की तेही चांगल्या पद्धतीने पूर्ण होतील फक्त हे आपले धार्मिक विषय झाले आपल्या धर्माचं सगळ्यांनी आपापल्या धर्माचं पालन पोषण केलं पाहिजे त्याचप्रमाणे इतर धर्मांनाही सन्मान दिला पाहिजे हे सर्व असताना आपण समाजामध्ये काम करतो त्यावेळेला समाजामध्ये अनेक सामाजिक समस्या असतात अनेक ठिकाणच्या तर मी या निमित्ताने तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या परिसरामध्ये कुठे आपल्याला कचऱ्याची समस्या असेल पाण्याची समस्या असेल ट्रेनची समस्या असेल ज्या काही नागरी समस्या असतात त्या समस्या जिथे कुठे दिसतील तिथे मी असेल आणि आता माझ्यापेक्षा बोले साहेबांना सांगा त्यांना समस्या सांगा त्याच्याशिवाय तो वृत्त उभंच राहायचं समस्या उभं राहायची समस्या सोडवायला या आणि तुम्हाला आम्ही व्यथा करू लक्षात घ्या असो हरकत नाही आता असे आल्या म्हणून परंतु मी पुन्हा एकदा उपस्थितांमध्ये सर्व लिंगायत समाजाचे जे प्रमुख त्यांचे ज्यांचे आज वाढदिवस आहेत त्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये एकच आश्वासन देतो पुन्हा एकदा की येत्या काळामध्ये आपल्याला अजून चांगल्या प्रकारचा विकास झालेला या लिंगायत समाज भवनाचा निश्चितपणाने दिसेल आणि पुढच्या वेळेला बसवेश्वर महाराज जयंती इथे त्या सगळ्या परिसराचं या सगळ्या जागेचं वेगळं स्वरूप असेल अशी मी त्या निमित्ताने तुम्हाला खात्री देतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी खूप खूप असे शुभेच्छा देतो आपण सर्वांनी मला या ठिकाणी बोलवलं आमचा सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराज